जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव दिनांक 22 फेब्रुवारी 2019 पाहूयात. जालना बदनापूर आवक आहे 230 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5300. अमरावती आवक आहे 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5425. सिल्लोड आवक आहे 7875 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5400. परतूर आवक आहे 1176 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5350. राजुरा आवक आहे 1487 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5380. भद्रावती आवक आहे 440 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5325. परभणी आवक आहे 1500 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5500. धामणगाव रेल्वे आवक आहे 350 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5450. घाटंजी आवक आहे 2800 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5350. उमरेड आवक आहे 315 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5410. मनवत आवक आहे 3000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5501. देऊळगाव राजा आवक आहे 2224 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5345. काटोल आवक आहे 260 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5250. सिंधी सेलू आवक आहे 2744 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5490. पांढरकवडा आवक आहे 900 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5450. पुलगाव आवक आहे 3000 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5530. धन्यवाद मित्रांनो, दररोजच्या बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.